गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ आमच्या सर्व मैत्रिणींना. आता वाजलेत मैत्रिणींनो 8 आणि मी घेतलाय मैत्रिणींनो कलश घेतलाय, धुवून घेतला स्वच्छ पाण्याने, ह्याला ठिपके दिले आणि तिकडं घेतला होता ना हे तांब्या लक्ष्मीसाठी कलश. नथ कुठं पडली की शोधावं लागलं आता. त्या दिवशी गडबडीत कुठं पडली की. हा देवाऱ्यातला कलश आहे मैत्रिणींनो, तर हे देवाऱ्यातच ठेवून देते. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. असं पार पडल्या मैत्रिणी, महालक्ष्म्या गेल्या, आता गणपती पण जातेत मैत्रिणी. आता येईल दसरा, आता देवी. डब्यात कुठं गेले की सगळ्याच. लई दगदग झाली मैत्रिणी माझी, इतकी पळापळी तसली पळापळीच नाही. आणि पुन्हा कामवाले एक त्याच्यामध्ये घरी बसतात, मग तर काय बघायचं कामच नाही. एवढ्या घराची साफसफाई, पुन्हा भांडी, 2 दिवस नव्हती आमची भांडेवाली. येणार जाणार. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. लईच दगदगीचा सण आहे मैत्रिणी महालक्ष्म्या. बारीक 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 काही बी असते. पण देवाला तसं म्हणून म्हणतो, दुखलं तर काय होतंय 2-4 दिवस. लई दुखलं मैत्रिणी माझं, आता बी दुखायच लई, माझी टाच लई दुखायली.
पार्थाय प्रतिबोधितां भगवती नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्ये महाभारतमद्वैतामृतवर्षिणी बम्बत्वासनुदधामि भगवती भगवद्गीते भवद्वेषिणी. देवीला आता घासावं लागेल, लई काळी पडली आहे. भैया पावडर आमच्या इकडे मिळत नाही मैत्रिणींनो, त्याच्याने लई स्वच्छ निघते देव. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा, कोटी नमन दिगंबरा, कोटी नमन दिगंबरा. आशुतोष शशांक शेखर चंद्र चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा. चला मैत्रिणी, आता आरती घेऊ छानपैकी. हे लक्ष्मी माते, शिवशंभो, हर हर महादेव. मातीचे कुठे गेले की आज? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव रत्ना खचित हरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणेन. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै. अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. चला मैत्रिणी, मग ज्यांना ज्यांना मैत्रिणी माझी देवपूजा आवडते त्यांनी प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.